आज माझ्या मैत्रिणी येणार आहे, तर इथे मी बघा आज पोहे करणार आहे आणि कोणाचे उपवास असेल त्याला वेपर्स पण तळायचे चाललेलं आहे. इथं मी पोहे घेतलेत, कांदा, शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेले आहे. आणि इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतड तडतड दिले, जिरे टाकले याच्यामध्ये, जिरे पण चांगले तडतडलेत. इथे शेंगदाणे आता तळून घ्यायचे, याच्यामध्ये चांगले खरपूस असे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरती असे तळून घ्यायचे आहेत चांगले. इथे माझे शेंगदाणे तळून झालेले आहेत. इथे मी थोडेसे हिंग टाकलं आहे. हिंग पण चांगलं म्हणजे हे होऊ द्यायचं आहे, तळू द्यायचं. आणि ह्याच्यात हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची पण चांगली अशी तळून घ्यायची शेंगदाण्याबरोबरच. इथे बघा माझे शेंग मिरची आणि शेंगदाणे पण तळून झाले. तिथे मी कांदा याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा पण चांगला असा परतून घ्यायचा आहे. एकसारखा असं हलवत राहायचं आहे त्याला. याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर इथं चांगले शेंगदाणे पण चांगले तळून झाले, कांदा पण चांगला परतून झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला परत असं हळद पण घातलेली आहे याच्यात आणि याला परत चांगला आपण हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता पोहे टाकून घ्यायचे आणि याला आपण चांगलं असं हलवून घ्यायचं.
इथं चांगलं हलवून घेतलेलं आहे. इथं कोथिंबीर टाकून घेतली आणि परत याला चांगलं हलवून घेतले. त्यात थोडीशी साखर टाकली कारण चव छान येते साखरेमुळे, म्हणून याच्यात थोडीशी साखर टाकायची कारण याच्यात बॅलन्स होते कांदा आणि पोहे याच्यामध्ये. इथं आपले पोहे तयार आहेत. आता आपण प्लेटिंग करूया.
हे बघा, इथं उपासाचे पण वेपर्स म्हणजे प्लेटमध्ये केलेले आहेत. इथे माझे सगळे प्लेटिंग तयार झालेले आहे. अशा प्रकारे आमचे मैत्रिणीची पार्टी झालेली आहे.